स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी राज्यातील महायुतीबरोबर जाण्याचा निर्णय घेतलाय. पण खासदार राजू शेट्टी यांनी ज्या मुद्द्यावर शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी यांच्याशी फारकत घेतली त्याच मुद्द्याला आता शेट्टींनी तिलांजली दिल्याचं स्पष्ट होत आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी महायुतीत दाखल झाल्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात शिवसेना भाजपला चांगलाच फायदा होणार आहे. हातकणंगले आणि म्हाडा हे मतदारसंघ स्वाभिमानी शेतकरी संघटनेला मिळणार आहेत, पण त्याऐवजी कोल्हापूर आणि सांगली या दोन्ही जागा आपल्या पदरात पडाव्यात यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना प्रयत्नशील आहे. पण तसं होण्याची शक्यता फारशी नाही, कारण कोल्हापूरच्या जागेवरचा हक्क शिवसेना सोडणार नाही आणि सांगलीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडे ताकदीचा उमेदवार नाही.
काँग्रेसचा राग आला म्हणून तो भाजप शिवसेनेबरोबर जाईल याची मात्र खात्री देता येत नाही, कारण त्याची एकूण भूमिका आहे इथल्या शेतकऱ्याची ती पारंपरिक काँग्रेस वळणाचीच आहे, पारंपरिक सेक्युलरच आहे. भाजप आणि शिवसेना हे इथल्या मातीत रुजणारं, कोल्हापूर सांगलीच्या मातीत रुजणारं बियाणं नाही.
ते संधी साधू आहेत. हा खरा त्यांचा शेतकऱ्यांचं हित हे नाहीच, राजकारण हे त्यांचं हित आहे. आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसवरती गेले, त्यांचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एक व्यक्ती बांधकाम समितीचा सभापती आहे तिथं, मग आता त्याचा राजीनामा द्यायला पाहिजे युतीवर गेल्याबरोबर. पण ते संधीसाधू राजकारण करतायत आणि त्याचा कोणताही परिणाम पश्चिम महाराष्ट्रामध्ये होणार नाही. यावेळा त्यांचं आंदोलन फसलेलं आहे.
शेट्टी यांनी राजकीय स्वार्थापोटी महायुतीत जाण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. पण याच शेट्टींनी 2004च्या निवडणुकीत शरद जोशी यांनी एनडीएला पाठिंबा देण्याच्या निर्णयाला तीव्र विरोध केला होता. याच मुद्द्यावरून जोशी यांच्याशी फारकत घेतली होती.
शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी यांनी ज्यावेळी त्यांच्या स्वतंत्र भारत पक्षाने NDA बरोबर जाण्याचा निर्णय घेतला त्यावेळी भाजपसारख्या जातीयवादी पक्षाबरोबर जायचं नाही म्हणून राजू शेट्टी शरद जोशींच्या संघटनेतून बाहेर पडले होते आणि त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची स्थापना केली होती. परंतु आज राजकारणानं त्यांना अशा एका वळणावर आणून ठेवलं की त्यांनाही महायुतीसोबत जाण्यावाचून पर्याय राहिलेला नाही.
राजू शेट्टी यांनी लिहिलेल्या शिवार ते संसद या आत्मकथनातही त्याचा उल्लेख आहे. शरद जोशी यांनी शिवसेना भाजपला जातीयवादी गिधाड अशी उपमा दिली होती. त्यानंतर मात्र शरद जोशी यांनी 2004च्या निवडणुकीत एनडीएला पाठिंबा दिला. त्यामुळे गिधाड राजहंस कधी झाले असा सवाल लोक आम्हाला करू लागलेत असं राजू शेट्टी यांनी आपल्या आत्मकथनात नमूद केलंय. त्यामुळे आता महायुतीत गेलेल्या राजू शेट्टींच्या त्या भूमिकेचं काय झालं असा सवाल उपस्थित केला जातोय.
खासदार राजू शेट्टींनी महायुतीत जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांमधून संमिश्र अशा प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. पण दुसरीकडे मात्र 2004च्या निवडणुकीमध्ये ज्या मुद्द्यावर शरद जोशी यांची जी फारकत घेतली होती तो मुद्दा आता कुठे गेला असा प्रश्न सुद्धा विचारला जातोय. व्हिडिओ जर्नलिस्ट मिथुन राज्याध्यक्षसह प्रताप नाईक, झी मीडिया, कोल्हापूर.
मुंबई विद्यापीठामधल्या अर्थशास्त्र विभागाचे प्राध्यापक.